तो ज्या दिवशी डॉक्टर होईल, हे आनंदाश्रू थोडे आहेत, पण त्या दिवशी खूप मोठे आनंदाश्रू येतील. खूप इथून व्हायला लागेल. <laughs>
माझे नाव वेदांत रवींद्र पाटील. माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे, जॉईंट फॅमिली आहे आमची. हे वडील आहे, यांचं नाव रवींद्र पाटील आहे. यांची किराण्याची दुकान आहे. सकाळी खूप लवकर उठणे, ते सामान वगैरे आणणे, ते खूप काम करावं लागतं आणि रात्री पण खूप 11-12 वाजेपर्यंत ते कामच राहतात. खूप ते माझ्यासाठी इन्स्पिरेशन झाली की आपल्याला आता हे सगळं बदलणं आहे. RCCचं न्यूजपेपरमध्ये स्कॉलरशिप वगैरेचं ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे पाहिली होती मी, तर स्कॉलरशिप दिली आणि मला 50% स्कॉलरशिप भेटली होती RCCकडून 11साठी. तर मग 11पासूनच मी जॉईन केली होती आणि 12th पूर्ण वगैरे कंप्लीट केली होती मी. हो, मला 50% स्कॉलरशिप होती, त्याच्याने खूप म्हणजे प्रेशर पण कमी होऊन जातो की जास्त फीज नाही आहे काही. टीचिंगमध्ये पण खूप फरक होता, कारण की सगळ्या पोरांवर वगैरे लक्ष होता, DSP वगैरे राहायचे, तर मग डाऊट्स वगैरे आले तर लगेच आन्सर वगैरे भेटून जायचे आपल्याला. सगळ्यात जो युनिक पॉईंट RCC तो आहे संडेचीच टेस्ट, कारण की दर संडेला टेस्ट व्हायची. तर मग तिथून कॉन्फिडन्स वगैरे बूस्टअप व्हायचा. समजा कमी पण मार्क्स आले तर लगेच टीचर वगैरे सगळे सपोर्ट करायचे. DSPमध्ये जाऊन आपण विचारले की हा क्वेश्चन रॉंग झाला होता तर काय कारण आहे वगैरे, तर मग ते सगळ्याचे सपोर्ट करायचे आपल्याला. RCCची बॅकबोन म्हणजे Motegaonkar sir आहे, तर त्यांनीच खूप त्यांची स्टोरी वगैरे सगळ्यांना इन्स्पायरिंग वाटते वगैरे. मी पण जेव्हा पाहिलं होतं की त्यांनी दोन स्टुडंट्सपासून जेव्हा चालू केलं होतं वगैरे, त्यानुसार म्हणजे खूपच त्यांनी समोर नेलेलं आहे. आणि त्यांची जी फॅकल्टी त्यांनी निवडलेली आहे Motegaonkar सरांनी, ती खूप चांगली आहे. आणि वगैरे स्टाफ वगैरे पण जे निवडलेलं आहे Motegaonkar सरांनी ते पण खूप चांगलं आहे.
RCCचं नाव, सरांचं नाव आणि वैयक्तिक लक्ष होतं. आणि मी एक वर्ष अगोदरच तिथं जाऊन आलो होतो तिथं RCCमध्ये. बाकीचे दुसरीकडे गेलोच नाही आम्ही. पहिले तेच कॉलेज निवडलं आणि दुसरीकडे कुठे व्हिजिट पण नाही दिली. त्यांच्यासारख्याकडून आदर्श घेऊनच पुढं जाऊ. हे RCCच्या ब्रँच याच्या अगोदर मुलांना म्हणजे इथं नेटचं म्हणजे एवढं फॅकल्टी नव्हती शिकायला. हे आल्यापासून चांगला फायदा झाला आणि सरांचं खूप मेहनत होती.
मुंबईसारख्या ठिकाणी त्याला मोटेगावकर सरांच्या आशीर्वादाने त्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्याची जिद्द, मोटेगावकर सरांचे इन्स्पिरेशन्स वगैरे याच्यामुळे त्याला खूप मोठा फायदा झालेला आहे आणि भविष्यात तो एक चांगला डॉक्टर बनून मोटेगावकर सरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचं नाव खूप मोठं करेल हीच अपेक्षा.
मी 12 वाजता 12:30 वाजता उठून त्याला म्हणायचो, अरे बाबा 12:30 वाजले, आता आराम कर, बस झालं, पुष्कळ झाला अभ्यास. पण त्याने काही एक दिवस ऐकलं नाही. तो दीड म्हणजे दीड, एक म्हणजे एकला झोपला आरामशीर. एवढा मोठा माणूस आईवडिलांची काय सेवा करतात बाय, फोटोशिवाय कधीच थांबले नाही आणि आईवडिलांच्या दर्शन घेतल्याशिवाय ते कुठे जाती नाही. कार्यक्रम जरी असला तर आईवडिलांना बरोबर घेऊन येतात. एवढं त्यांचं आईवडिलांवरती श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थी घडतात सगळे.
माझ्या या नीटच्या 2025मध्ये माझे मार्क्स आहे 550 out of 720. तेच ते काही ड्रीम अकम्प्लिश झालेले आपले, तर सगळे फॅमिली मेंबर्स वगैरे ते पण खुश झाले ते खूप, मी पण खुश होतो. अलॉट झालेली आहे असं HBT कूपरमध्ये सीट, तर त्याच्याने मी खूप खुश होतो. RCC व जे माझे स्वप्न पूर्ण केलेले RCC, तर त्यांच्यासाठी खूप thank you.